बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील लऊळ येथे महायुतीच्या लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मराठा समाजाकडून पंकजा मुंडे यांच्या गाडीचा ताफा अडवत मराठा आरक्षणाला जर तुमचा पाठिंबा असेल तर बॉन्डवर लिहून द्या असा आग्रह धरण्यात आला होता. यावेळी पंकजा मुंडे यांचा ताफा चौकात येताच मराठा युवकांनी त्यांची गाडी अडवून त्यांना घेरावा घातला. एक मराठा लाख मराठा घोषणा सुरू केल्या. यावेळी मुंडे यांनी खाली उतरून सर्व मराठा युवकांना आरक्षणाबाबत आपला पाठिंबा असल्याचे समजावून सांगितले, परंतु मराठा युवक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. मराठा आरक्षणाला जर तुमचा पाठिंबा असेल तर तुम्ही तसं बॉन्डवर लिहून द्या असा आग्रह यावेळी तरुणांनी केला आणि आमच्या लेकराच्या भवितव्याचा विचार करा असं म्हणत मराठा समाजातील तरुणांनी रोष व्यक्त केला. हा प्रकार माजलगाव तालुक्यातील लवळी आणि किट्टी आडगाव या ठिकाणी घडला आहे. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी वेळीच धाव घेऊन मध्यस्थी केली आणि जमावातून पंकजा मुंडे यांना बाहेर काढले. Bharat Jagtap, M C N news, Majalgaon, Beed.